छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध मालिका सारं काही तुझ्यासाठी या मालिकेत शिनू, ओवी आणि नीरज आणि निशी यांची धमाल नात्याची गंमत प्रेक्षकांना पाहायला मिळते. निशीला नीरज मिळालाय, पण शिनूचे लग्न ओवीसोबत कधी होणार याकडे आता लक्ष लागू नये. शिनूचे ओवीसोबत लग्न होईल तेव्हा होईल, मात्र शिनूने म्हणजेच अभिनेता अभिषेक गावकरने आपल्या खऱ्या आयुष्याच्या जोडीदाराला होकार दिलाय. हो, नुकतंच अभिषेकने गपचूप साखरपुडा उरकलाय. अभिषेक गावकरने सोनाली गुरव या यूट्यूबर सोबत आपली नातेसंबंध जुळवून घेतले, त्यामुळे आता लवकरच हे दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. आता मात्र सगळ्यांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे शिनू आणि ओवीच्या लग्नाची. आणि एवढंच नव्हे तर आता सोनाली आणि अभिषेक हे दोघंही कधी खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहेत याची देखील आता चाहत्यांना उत्सुकता लागू नये. त्यामुळे तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.